तर एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटीकडून कम्युनिटी बिल्डिंग फॉर इन्क्लुसिव्ह इकॉनॉमिक ग्रोथ अँड डेव्हलपमेंट या विषयावर 2 दिवसीय परिषद आयोजित करण्यात आली आहे. देशातील व्यावसायिकतेच्या परंपरा समाजातल्या काही घटकांपुरती मर्यादित न राहता इतर अपारंपरिक समाज घटकांपर्यंत पोहोचावी, शेतीप्रधान देश उद्योजकता प्रधान व्हावा आणि सर्वसमावेशक आर्थिक विकासासाठी समाजातील सर्व घटकांनी एकत्रित यावं यासाठी या परिषदेचं आयोजन हे करण्यात आलंय. ही परिषद 31 मे आणि 1 जून रोजी नाशिक येथे संपन्न होईल अशी माहिती एमआयटी युनिव्हर्सिटीचे प्र कुलगुरू मिलिंद पांडे आणि एमआयटी स्कूल ऑफ बिझनेसचे सह अधिष्ठाता डॉक्टर गौतम बापट यांनी दिली आहे.
कॉन्फरन्सचा उपयोग हा विद्यार्थ्यांकरता, समाजातील इतर घटक जे आहेत त्यांना अधिक सक्षम करण्याकरता या कॉन्फरन्सचा उपयोग आहे. ही कॉन्फरन्स नाशिक येथे होते आहे. सगळ्यांना याला उपस्थित राहण्यासाठी आम्ही आवाहन करतो. वेगवेगळ्या स्तरातील उद्योजकांना ही कॉन्फरन्स एक पथदर्शक दिवा ठरणार आहे.
संपूर्ण कार्यशाळेचा एक अतिशय महत्त्वाचा उद्देश असा आहे की आपल्या देशामध्ये जे मोठे उद्योगपती आहेत आणि जे मोठे होऊ पाहत असलेले उद्योगपती आहेत, ह्या सगळ्यांना एकत्र एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा प्रयत्न ह्या कार्यशाळेच्या मार्फत MIT world peace university doctor Rahul Karad sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या संकल्पनेतून आम्ही करत आहोत. ह्या वर्षी 31 मे आणि 1 जून रोजी नाशिकमध्ये याची दुसरी एडिशन पार पडते आहे आणि तशाच इथून पुढे वेगवेगळ्या स्तरावर, वेगवेगळ्या देशामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी ही कॉन्फरन्स, हे वर्कशॉप, ही कार्यशाळा पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न राहील.